ज्या दिवशी मित्रांनो मा आलो आज आंबळा सापडायला, तर हिरू आंबळा किती भेटता किती नाही, कारण लय दिवसातून आलो, लेट झालो आम्ही. कितीक राहिले आणि कितीक नाही सांगता येत नाही. हिरू बघू जाऊन किती भेटता बघू. चला जाऊ आपण. चला आता आपण आपल्या रस्त्याला लागलोय.
पाणी पितो हा.
चला आम्ही आलो आज आंबळावर. सागर, विशाल आणि मा आम तिघ जण आज.
टाकला.
आता आंबळ्याच्या रानात उचलू आणि बघा इथं हे पहिलं झाड लागले,
दोन.
पण इथं आहे ना आंबळच नाही जवळ, सगळे तोडून नेलेत. हे काय आपल्याला पुढे जायचे या दिशेने. आम्ही लेट झालो या वर्षी, लेट झालो त्याच्या वाटा कशा पाडल्या, पूर्ण वाटा घुटून गेल्या, त्यामुळे इथं एक पण पाहायला पण भेटत नाही इथं. हे बघा एक पण नाही, सगळे तोडून नेलेले आहेत. आज आपण असं वाटतंय आपल्याला काय भेटतं का नाही.
तोडण्याजोगे तर नाही.
हा इकडे आहे थोडीशी. हे इथं बघ.
थोडीशी भेटलीत आंबळे. बघा इथं अजून, हे बघा इथं पण आहेत.
हा याला आहे सर का इथं दिसतंय मला.
बघा इथं पातळ पातळ दिसतात.
इथं आहे, इथं आहे, माझ्या इकडं पुढं इकडं आहे, आहे वरती.
पातळ पातळ आहेत म्हणजे नाही.
चला आता वरती जाऊन तोडू. लय टायमानं आंबळा भेटल्या, त्याच्यामुळे इकडं विशाल तर पहिला खायलाच भेटलंय, कारण लय हिंडलो आंबळा काय भेटत नाही.
कामात
तर इथं पहिल्यांदा भेटल्या, त्यामुळं पहिल्यांदा खाऊन घेऊ आणि मग घरी न्याव, कारण इथं भेटल्या तर थोडीसा. बरेच टायमानं भेटली, तर आम्हाला कुठंच भेटत नव्हते. या का इथं बऱ्यापैकी आहेत आंबळा. बघा इकडं विशाल तर डायरेक्ट मांडी घालून बसलाय, सागर आलाय वर. आता घ्याव, आता कशी आहे, आता कुठं भेटलीच नाही. बघा इकडं मोर नाही दिसता विशालच्या बाजूने. बघा इथं नाही आहेत बऱ्यापैकी दिसता इथं. बघू आता कवडी साचता,
इथं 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 इकडे इकडे पुढे पुढे
कच्ची आहेत आणि पिके आहेत.
इथं पुढं.
चला आता आपण एक एक तोडून घेऊ. बघा लय भारी आहे आंबळा.
ज्यांनी आशा लावली त्यांचं नाव काढल्यावर जरा थोडंसं झालं का.
थेंबे थेंबे तळे साचे आता आहे. इकडे आयात हे तोडायला लागता. इथं एक चांगल्या गोपड आहेत आणि काय आहे ते काय आंबरे इकडे लय. आपण इकडे पुढे जाऊन येणार आहे बरं. अजून कुठं झाडं आहेत का आणि आंबळा आहेत का? आता इथे एक झाड आहे पण त्याला काही दिसत नाही. हो, इथे एक झाड आहे, त्याला पण काही दिसत नाही. अगदी पातळ दिसत, लय कमी प्रमाणात आहे. असे एक दोन एक दोन इथं आहेत फक्त. हे बघा, इथे एक झाड दिसतंय बरं का. आणि इथे बघा या कोकत्र्या घेरवलेले आहेत, हे मोकार घेरवलेले आहेत कोकत्र्या अख्ख्या रानात इकडं. आणि इथे एक झाड आहे, अख्खं रिकाम आहे, काहीच नाही. सगळे लोकांनी तोडून नेलेत. आम्ही फार संपल्यावरतीच पोचलो इथे. इकडं इकडं आहे का काही? थोडेसेच तोडलेत, एवढेच मला वाटतं घेऊन जावं लागणार आहेत एवढेच, कारण आंबळाच भेटले नाही.
एवढीच आंबळं आणलेत, आम्हाला भेटलेच नाही. काही खरं नाही. आंबळा संपलं, आम्ही पोचलोय. पण आंबळा काय आपल्याला भेटले नाही. लय लेट झालो. लोकांनी सगळी आंबळा तोडून नेल्या, आपल्याला थोडक्यात भेटल्या तेवढीच घेऊन आलो. आता घरची तर सांगणारा आंबळा गेले आणि कवडीची घेऊन आले. तर आंबळा तर काहीच शिल्लक राहिलं नाही, संपल्या. आम्ही लय लेट झालो या वर्षी, त्यामुळे काय आंबळा आपल्याला लय कमी भेटल्या.